मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी आपल्याच एक सबस्क्रायबर रुणाली जाधव यांनी पाठवलेली गोष्ट आज मी तुमका सांगणार आसय. kashedi घाटातली ही एक घटना असा आणि जेव्हा मी ह्या सगळं ऐकलंय तेव्हा एका क्षणासाठी पूर्ण हादरूनच गेलंय. गोष्ट खूप जुनी हा, पण त्या काळी असा काय थंय घडला असत या ऐकानच पूर्णपणे थरकाप उडता. आता नेमकं असो काय प्रकार तेव्हा घडलो होतो ता मी तुमका सविस्तरपणे सांगतय. पण त्याआधी या यूट्यूब चॅनलवर तुम्ही पहिल्यांदाच इला असाल तर ह्या चॅनल सबस्क्राईब करूक मात्र विसरा नको. आणि तुमच्याकडे असले जर काही गोष्टी असतील तर तुम्ही ते माका व्हॉट्सॲपवर पाठवू शकतास. आणि त्यासोबत malvani boko डॉट कॉम ह्या वेबसाईटवर जाऊन तुमका हवी ती टी शर्ट विकत घेऊक शकतास. खंयचाव टी शर्ट घेतलास तरी फ्री डिलिव्हरी असा. आणि त्यासोबतच पहिल्यांदाच जर तुम्ही टी शर्ट घेत असाल तर पन्नास रुपये ऑफ तुमका मिळणारच. त्यामुळे नक्की ह्या संधीचो फायदो घ्यावा. चला तर मग आता आपण वळूया आपल्या आजच्या ह्या भयंकर गोष्टीकडे. नमस्कार, माझं नाव रुणाली. ही जी घटना असा ती म्हाका माझ्या मामान म्हणजेच कुणाल गामरे यांनी सांगितल्याने होती. ही गोष्ट तर खूप जुनी असा, पण जेव्हा मी ह्या सगळं ऐकलंय तेव्हा मी चांगला चक्रावून गेलो होतोय. म्हणून मी कधी एकदा तुमका ही गोष्ट सांगतोय असा माझा झाला होता. तर अखेरीस माझी आज गोष्ट मी तुमका सांगणार आहे. मी खेडमध्ये राहतोय आणि ह्यो सगळो प्रकार kashedi घाटातलो असा. तुमका ह्या घाटाबद्दल तर सगळ्यांका माहिती असातच, पण ह्या घाटावर एक मोठा वळण लागता आणि ह्या वळणावरच एका म्हाताऱ्याचं घर होता. ती एकटीच त्या घरात रवायची, पण तिच्या घराभोवती वीस पंचवीस कुत्रे मात्र असायचे, ज्यामुळे खंयच्या अनोळखी माणसाची तिच्या घराच्या अवतीभोवती फिरायची हिंमत व्हायची नाही. कारण असो खंयचो माणूस आढळलो तर ते सगळे कुत्रे त्याच्या अंगावर धाव घ्यायचे, ज्यामुळे कोणची तशी हिंमत व्हायची नाही. त्या म्हाताऱ्या बाईक एक सवय होती, तिका नटाथटाक खूप आवडायचा. चांगले चांगले आणि नवीन नवीन साडी नेसाक आवडायचे. तिच्या लग्नानंतर वर्षभरातच तिचो नवरो वारलो, पण तरी देखील त्या बाईन हिरवे बांगडे आणि डोक्याक कुंकू वगैरे लावचं सोडूक नाय. ती ता सगळा लावूनच फिरायची. म्हणजे ह्यावरसून तुम्ही अंदाजो लावूक शकतास की ती बाई नेमकी कशी होती. बघता बघता तिचा वय होऊक लागला, पण तिका विचारणारा कोण नाय. नवरो तर गेलेलो, मुलाबाळाव नाय होती, त्यामुळे ती एकटी पडलेली. पण एकटी असान सुद्धा ती त्या घरात अशी वावरायची की जणू तिच्याकडे खूप ताकद असा, तिचा कोण काय वाकडा करूक शकत नाय. त्यामुळे शक्यतो तिच्या अवतीभोवती कोण फिरायचं नाय. तिचं ज्या वळणावर घर होता तिच्याच आजूबाजूक थोडीफार घरा देखील होते.
पण त्या घरातली लोकांसुद्धा कधी सहसा त्या म्हातारीच्या वाट्याक जायची नाय. पण एक प्रकार मात्र त्यांच्या निदर्शनात एकदा इलो. रोज रात्री त्या म्हाताऱ्याच्या घरासून मोठो आगीचो भडको होताना लोकांका दिसायचो. आता एवढी आग लावून ही म्हातारी काय करता ह्या काय लोकांका समजत नाही होता. पण मोठो हुदेवचे हुदेव लांबसून ती आग लगेच दिसत इतकी मोठी आग ती पेटवायची. बरेच दिवस ह्या सगळा चालू होता. त्यामुळे तिच्या बाजूकच राहणाऱ्या एका घरातल्या जोडप्यान असा एकदा ठरवल्यान की एकदा आजयेक ते विचारून येऊया की नेमकं ह्यो काय प्रकार हा. म्हणून एक पुरुष आणि एक बाई संध्याकाळची त्या आजयेच्या घराच्या जवळ इली आणि मगाशी मी सांगितल्याप्रमाणे अनोळखी कोण दिसला की ते कुत्रे लगेच धाव घ्यायचे. तसे ते कुत्रे त्यांच्या दिशेन धावाक लागले. कुत्र्यांचो आवाज ऐकान ती म्हातारी बाई घरासून भायर इली. भायर येवन बघता तर तिच्या शेजारचीच ती माणसां बघून त्या आजयेन तेंका विचारल्यान की काय जाला, काय वया तुमकां. तसो तो माणूस आजयेक म्हणालो की आमी आत येवन बोला काय, आमकां जरा बोलाचा आसा. ता आयकान आजी जरा शांत झाली. पण तिचे ते सगळे कुत्रे त्यांच्या अंगावर भुंकत होते. तेवढ्यात आजीन तोंडार हात धरल्यान आणि ती विचित्र आवाजात मोठ्यान आराडली. कसलो तरी वेगळोच आवाज तिने काढल्यान. तो आवाज कानाक सहन होण्यासारखो नाय होतो, इतको तो भयंकर आवाज होतो. पण तो आवाज जसो कानी पडता तसे ते सगळे वीस पंचवीस कुत्रे एका क्षणात शांत झाले. ता सगळा बघून त्या जोडप्या एका क्षणासाठी जरा घाबरला, कारण ह्यो सगळो प्रकार आणि तो आजीचो आवाज त्यांनी ह्या आधी पहिल्यांदा कधीच ऐकाक नाही होतो. जसे ते सगळे शांत होतात तसं आजयेन त्या माणसांका सांगितल्यान की येवा आतमध्ये, ते आता काय नाही करूचे. तसं त्यांनी गेट उघडल्याने आणि ते आतमध्ये हळूहळू येऊक लागले. सगळे कुत्रे लांबसूनच त्यांका बघित होते, कोण जवळ येवचो प्रयत्न करत नाही होता. बघता बघता त्या आजयेच्या घरात इले. तसा त्या आजयेन ते इलेल्या बाईक फक्त एका ठिकाणी बसाक सांगितल्यान. तेंका समजलं नाय की ही फक्त बाईकच कशाक बसवता. तेंका वाटलं की काहीतरी मानपानाचो विषय आसात. त्यामुळे तिच्यासोबत जो पुरुष इलो होतो तो दारारच उभो रावलो आणि ती बाई तिने सांगितलेल्या ठिकाणी जाऊन बसली. मग त्या बाईनच आजयेक विचारूक घेतल्यान, आजे तू रोज संध्याकाळी एवढी मोठी आग घरात कशाक घालतं? आम्ही बऱ्याचदा ह्या सगळा बघितलं. तशी ती आजी म्हणाक लागली, माझ्या घरात बाकी अजून काय नाही, मी चुलीवरच जेवण करतय, त्याची ती आग असतली. पण तशी बाई म्हणाली, अहो चुलीवरची आग ठीक हा, पण ही आग तर खूप मोठी दिसता, चुलीतली आग तर एवढी मोठी नसता ना. त्यावर ती म्हातारी म्हणाली, अहो मी हय एकटाच रावतय, माका विचारूक हय कोण नाया, ना म्हजो नवरो ना माझा मुलबाळ, त्यामुळे मी एकट्यासाठी कितीशी आग लावतलय.
आणि माझं आता वय झाला, त्यामुळे माका लाकडा वगैरे आणूक जमत नाही, म्हणून मी गवतानच जेवढी काय आग पेटात तेवढी पेटवतय, म्हणूनच कदाचित जास्त आग होत असत, असं काय काय ती म्हातारी सांगाक लागली. एवढा सगळं ऐकान त्या इलेल्या जोडप्या तरी अजून काय बोलणार होता. शेवटी ता म्हणाला ठीक आ, आम्ही आता येतो असं म्हणान ते आपले थंयसून जावंक लागले. पण एकंदरीत त्या म्हातारीचा ता सगळा बोलणं आणि सगळं वावर बघून ती जरा विचित्रच वाटा होती. पण आता काय करणार असो विचार करून त्या जोडप्या आपला थंयसून निघान गेला. पण जाता जाता ती बाई ज्या ठिकाणी बसली होती त्या ठिकाणी त्या बाईचो केस मात्र अडकलो आणि ह्याच तर त्या म्हाताऱ्या बाईक होया होता. त्या जोडप्यान तिच्या घरात येऊन खूप मोठी चूक केलेली होती, कारण त्या बाईचो आता केस त्या म्हाताऱ्या बाईच्या हाताक गावलो होतो आणि ती म्हातारी दुसरी तिसरी कोण नसन काळी विद्या करणारी म्हातारी होती. आणि ह्या सगळ्याची जाणीव आजूबाजूक राहणाऱ्या लोकांका अजिबात नाही होती. पण ह्या आधी गावात असे काही प्रकार घडले होते ज्यामुळे गावातले काही प्राणी अचानक गायब व्हायचे. लोकांका वाटायचा की एखाद्या जंगली प्राण्यान त्यांका नेल्या नसत, वाघ वगैरे असायचे, कारण तो पूर्णपणे डोंगरी भाग होतो आणि कधी कधी लहान मुलासुद्धा नाहीशी व्हायची. तेव्हासुद्धा लोकांका असाच वाटायचा की वाघान वगैरे नेल्या नसत. पण जेव्हा त्या जोडप्या त्या म्हाताऱ्याच्या घरात येऊन गेला होता तेव्हा त्या म्हाताऱ्याच्या हातात त्या बाईचो केस लागलो आणि तिने लगेचच त्या केसाचा वापर करून काळी विद्या करूक सुरुवात केल्यान. आणि ती काळी विद्या एवढी जालीम होती की बघता बघता ती बाई पूर्णपणे आजारी पडली आणि तिका अक्षरशः रक्ताचे उलटे होऊक लागले. एका दिवसात असा तिका काय झाला त्यात लोकांका समजा नाय. आणि त्यानंतर त्यांची एक लहान पोरगी होती, ती अचानक माका त्या म्हाताऱ्या आजीकडे जावचा अशी हट्ट करूक लागली. ह्या आधी तिने असा कधीच करूक नाही होता. तर हा सगळा बघून त्या दाम्पत्याक थोडी शंका इली की काहीतरी नक्की गडबड असा. त्यामुळे त्यांनी हो सगळो प्रकार आजूबाजूच्या लोकांच्या कानावर घातल्याने की असो असो प्रकार आमच्यासोबत घडता आणि ह्या मागे त्या म्हातारेचोच हात असा. त्यामुळे मग आजूबाजूचे सगळे लोक एकत्र इले आणि ते त्या सरळ आजीच्या घरात घुसले आणि आतमध्ये गेल्यावर त्यांका त्या म्हाताऱ्याच्या घरात जा काय दृश्य दिसला ता सगळा दृश्य बघून सगळेजण चांगलेच हादरले. काळ्या विद्येचा सगळा सामान त्या आजीच्या घरात पडला होता आणि ती थंय काय काय कृत्य करत होती, जा काय तिने अडेतडे लटकवलेला होता. माणसांची हाडा, जनावरांची हाडा ही सगळी आजूबाजूक पडलेली होती. ता सगळा बघून त्या सगळ्या माणसांका लगेचच समजला की ही म्हातारी साधी सुधी नाया, ही काहीतरी काळी विद्या वगैरे करणारी म्हातारी हा. त्यामुळे त्यांनी लगेचच त्या म्हातारेक सांगितल्याने की तू ताबडतोब ह्या सगळा सोडून हयसून निघान जा, हय तुका आता आम्ही थारो देवक शकत नाही. अचानकच ता सगळा घडल्यामुळे ती म्हातारी काय करूक शकली नाही. तिका नाईलाजान आपला ता घर आणि सगळा आपला काय जा काय होता ता सगळा सोडून जावचा लागला. पण जाता जाता तिने मात्र आपल्या मनात त्या सगळ्यांचो राग धरल्यान आणि तिने निश्चय केल्यान की आता मी या संपूर्ण गावाक मारून टाकतलय, हय कोणाकच मी शिल्लक ठेवचंय नाय असा काहीसा तिने ठरवल्यान. आणि तिने ता सगळा गोटाळून डोंगरावर एक आपली छोटी झोपडी बांधल्यान. थंय रावणाऱ्या लोकांका अजिबात कल्पना नाही होती की त्या म्हाताऱ्याक ह्या गावाबाहेर काढून तेंका पुढे जाऊन किती मोठी किंमत त्याची मोजूची लागणार होती. पण ते तर ता सगळा करून बसले होते. आणि आता मात्र ती म्हातारी कामाक लागली. तिने वर झोपडेत असे काय काय विद्या करूक सुरुवात केल्यान ज्यामुळे गावातली एक एक माणसं मराक लागली. आणि तिच्याकडे जे वीस पंचवीस कुत्रे होते ते सगळे कुत्रे साधे सुधे नाय होते. तेंका ती म्हातारी मांस खाऊक घालायची आणि त्यांच्यावर सुद्धा तिने काळी विद्या केलेल्यान. आणि इतकी वर्षा ती त्या कुत्र्यांसोबत काळी विद्या त्या घरात करत होती. गावातल्या एक एक माणसाक मारून, जनावरांका मारून त्यांचा मांस त्या कुत्र्यांका खाऊक द्यायची. पण जेव्हापासून तिका त्या गावाबाहेर काढला गेला तेव्हापासून ती एका डोंगरावर झोपडी बांधून राहायची. पण थंय गेल्यापासून तिने अजूनच रौद्र रूप धारण केल्यान. ती आपल्या कुत्र्यांका मांस खाऊक घालायची आणि ते कुत्रे त्या मांस वगैरे खाऊन गावात जाऊन कोणच्या घरात जाऊन वकायचे. आणि ज्या घराच्या बाहेर जाऊन तो कुत्रो उलटी करायचो त्याच घरातला एक माणूस रातोरात नायसा व्हायचा आणि त्या कोणाकच गावायचं नाही, कारण ती म्हातारी त्या माणसाक उठवायची आणि त्या माणसाक मारून त्याचा मांस त्या सगळ्या कुत्र्यांका खाऊक घालायची. आणि हा सगळा प्रमाण खूपच वाढाक लागला. रोज गावातलो एक एक माणूस गायब होऊक लागलो आणि ह्या सगळा बघून संपूर्ण गावच हादरून गेला. कोणाकच कळा नाही की आता करायचं काय. आणि सगळ्यांका कळान चुकला होता की ह्या मागे त्या म्हातारेचोच हात असा. तिका हयसून भायर काडून आमी खूप मोठी चूक केलो, आता ती संपूर्ण गावाक नष्ट करतली. आणि तसाच ती करत होती. बघता बघता एक एक माणूस उचलल्यामुळे माणसां थंयसून पळान जावंक लागली, कारण थंय रवला तर आपल्या जिवाक धोको आसा ह्या तेंका कळान चुकला. आनी ती म्हातारी मात्र आपल्या वरच्या डोंगरातल्या झोपडेत रावन ता सगळा बघून खूप आनंदी होऊक लागली. तिका जा व्हया होता ता तिका मिळालेला. तिका त्या गावासून भायर काडल्यानी आनी आता ती वरच्या झोपडेत रावन गावातल्याच लोकांका गाव सोडून जावंक भाग पाडत होती आनी तिका थांबवणं कोणाक शक्य होयत नाही होता. मग एक दिवशी काही चार पाच गावकऱ्यांनी हिंमत करून वरती जाऊन ती म्हातारी नेमकी खंय रावता हेचो शोध घेवचा ठरवल्यानी. आनी ते एक दिवशी शोधत शोधत डोंगरावरसून वरती गेले. वरती गेल्यावर तेंका एका ठिकाणी असो दुर्गंधीचो वास येवंक लागलो. त्या वासाचो पाठलाग केल्यावर तेंका त्या म्हातारेची झोपडी गावली. जसे ते त्या झोपडीकडे येऊन पोचतात तेव्हा तेंका झोपडीच्या आतमध्ये जा काय दृश्य दिसला ता दृश्य बघून त्यांच्या तर पायाखालची जमीनच सराकली. आतापर्यंत सगळ्या लोकांका वाटत होता की ती म्हातारी काळी विद्या वगैरे करणारी असा, पण जेव्हा ते थंय गेले आणि त्यांनी समोर जा काय दृश्य बघितल्याने त्यावरसून त्यांका असा समजला की ती म्हातारी एकटी नाही होती, कारण तिच्यासोबत एक शैतान सुद्धा होतो. शैतान म्हणजे एका राक्षसाप्रमाणेच एक बलाढ्य आणि बघता क्षणी अंगावर काटो येत अशा काही रूपाचो तो शैतान होतो. आणि त्यासोबत त्यांनी असावं बघितल्याने की ती म्हातारी सुद्धा साधी सुधी नाही होती. तिने त्या झोपडीत मृत माणसांका झोपवलेला होता आणि आपली जीभ अशी मोठी लांब लचक करून त्या मृत व्यक्तीच्या शरीरातला रक्त ओढून काढत होती. आणि तिची ती एवढी मोठी लांब लचक जीभ बघून हेंका समजला की ही म्हातारी साधीसुधी नाया, ह्यो काहीतरी विचित्र प्रकार हा. आणि ते आपल्या जिभेन ता रक्त सगळा वडायची आणि त्या शैतानाक काढून द्यायची आणि तो शैतान ता सगळा पित होतो. आणि ह्या दोघांका थंय बघून ह्यांचे हातपाय थरथर कापाक लागले. ह्या सगळा दृश्य इतक्या भयंकर होता की एका क्षणासाठी त्यांका कळाच नाही की आपण ह्या सगळ्यांका आता कसा थांबवतलो. त्यांका एकच पर्याय दिसा होतो की हा गाव सोडून निघान जायचा. पण मग त्यातली लोकं असं म्हणाक लागले की जर आपण हयसून पळान गेलो तर हे दोघवले हळूहळू आजूबाजूच्या गावच्या लोकांका त्रास देतले, त्यांची माणसं हळूहळू गायब करतले, ह्या सगळ्यांका कोण थांबवतला. बरं त्यांच्याकडे आता जास्त वेळ नाही होतो आणि इतक्या भयंकर प्रकारापासून खंयचो असो माणूस तेंका भायर काडीत असा तेंका कोण दिसना होता. शेवटी मग तेनीच एक मोठो निर्णय घेतल्याने हिम्मत करून त्यांनी असा ठरवल्याने की ह्या झोपडेकच एक दिवशी रात्री त्यांच्या नकळत चारवल्या बाजून आग घालायची आणि तेंका त्या झोपडेसकट आतमध्येच जाळून मारायचा. कारण एखाद्याक आपण अग्नी दिलो की तो सहसा त्या सगळ्यासून बाहेर पडाक शकत नाही, मग तो खंयचो आणि किती भयंकर आत्मो असान दे. शेवटी मग त्यांनी तसाच केल्याने पुढच्या दिवशी रात्री त्यांनी रॉकेलची कॅना वगैरे आणल्याने आणि त्या म्हाताऱ्याच्या नकळत ता सगळा रॉकेल त्या झोपड्याच्या अवतीभोवती वतल्याने आणि देवाचं नाव घेत त्यांनी चारवल्या बाजून त्या रॉकेलाक आग लावल्याने. रॉकेलचं प्रमाण इतक्या जास्त होतं की बघता बघता संपूर्ण चारवल्या बाजून आगीचे मोठमोठे ज्वाळा येऊक लागले. आणि जवसर त्या म्हातारेक आणि त्या शैतानाक समजता त्याच आधी त्या आगीन झोपडेक सुद्धा आग धरल्यान आणि चारवल्या बाजून आग असल्यामुळे तेंका काय पळाक गावलं नाय, ज्यामुळे ती संपूर्ण झोपडी जळली. आणि जशी ती झोपडी जळता तसो आतसून मोठमोठ्यान किंचाळण्याचो आणि ओरडण्याचो आवाज इलो. तो आवाज ऐकान सगळ्यांची भोपडीच वळली. तेंका समजत नाही होता की नेमका काय होता. पण देवाच्या कृपेन त्या आगीसोबत ती म्हातारी, तिचो शैतान आणि तिची ती सगळी काळी विद्या एका क्षणात नष्ट झाली आणि त्या सगळ्याची थंय राख झाली. आणि अखेरीस थंय जमलेल्या चार पाच माणसांनी एवढ्या मोठ्या संकटाक आपल्यापासून दूर केलेला होता.
त्यांनी जर तेव्हा त्या झोपड्याक आग लावल्यान नसती तर त्या म्हातारेन आणि त्या शैतानान मिळान पुढे काय केल्या नसता तर सांगा कविला नसता. ते जर तेव्हा पळान गेले असते तर मात्र परिस्थिती हाताबाहेर जाणार होती आणि त्यांका मग पुढे जाऊन कोण रोखणार होता. पण त्या चार पाच माणसांनी त्या करून दाखवल्याने आणि अखेरीस ते त्या सगळ्या मोठ्या संकटातून सुटले. आणि मग त्यानंतर त्यांनी गावात येऊन सगळ्या लोकांका सांगितल्याने की असं असं प्रकार घडलो, त्यामुळे आता काय घाबरायची गरज नाही. ता सगळं ऐकान सगळी माणसं खूप आनंदी झाली आणि बघता बघता जी कोण माणसं ती गाव सोडून गेली होती ती माणसं परत त्या गावात आली आणि एकदम गुन्ह्या गोविंदान रावाक लागली. ह्या सगळ्या प्रकारानंतर गावातला मग खंयचाच माणूस किंवा जनावर कधी नाहीसा होऊक नाही. त्या गाव त्या सगळ्या भयंकर प्रकारापासून सुखरूप वाचला होता. तर अशी काहीशी गोष्ट त्या काळी त्या ठिकाणी घडली होती, ती आज मी तुमका सांगितलंय. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, अशी काहीशी होती रुणाली जाधव यांनी पाठवलेली त्यांची एक भयंकर गोष्ट, जी तुमका कशी वाटली त्या कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका ही गोष्ट आवडली असत तर लाईक करूक विसरा नको आणि आपल्या मित्रमैत्रिणींका जेंका अशी गोष्टी ऐकाक आवडतात तेंका या व्हिडिओची लिंक नक्की पाठवा, जेणेकरून ते असे गोष्टी ऐकतील. आणि अजून तुम्ही या चॅनल सबस्क्राईब करूक नसाल तर सगळ्यात आधी या चॅनल सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असोच काहीसो भयंकर अनुभव घेऊन शुक्रवारी ठीक रात्री साडेदहा वाजता.